शेतकऱ्यांची फसवणूक, तलाठीवर गंभीर आरोप, किसान एकता संघकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी व शेतमजुरांची फसवणूक करून त्यांच्या नावावर आलेले शासकीय अनुदान अपहार केल्याचा गंभीर आरोप तलाठी बिल्लेवार यांच्यावर करण्यात आला आहे. या प्रकरणी किसान एकता संघतर्फे जिल्हाधिकारी किरण पाटील यांना निवेदन देण्यात आले. संघाचे प्रदेशाध्यक्ष सुवीरभाऊ इंगळे व प्रदेश सचिव दीपक मसाल यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, 22 जुलै 2023 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शासनाने शेतकऱ्यांना मदत जाहीर केली होती. मात्र तलाठी बिल्लेवार यांनी शेतकरी व शेतमजुरांच्या नावाने बँक खात्यात जमा झालेल्या 70,000 ते 1 लाख रुपयांपर्यंतच्या अनुदान रकमेपैकी फक्त 8 ते 10 हजार रुपयेच लाभार्थ्यांना दिले, तर उर्वरित काही रक्कम स्वतःच्या फोनपे खात्यात व रोख स्वरूपात घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारामुळे अनेक जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी व शेतमजूर आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यात भर म्हणून तहसीलदार कार्यालय जळगाव जामोद यांनी या शेतकऱ्यांच्या शेतीवर तसेच काहींच्या जागा, दुकाने आणि वाहनांवर बोजा चढविण्याचे आदेश दिल्याने अन्याय होत असल्याचे संघाने निवेदनात नमूद केले आहे. या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी तसेच शेतकऱ्यांवरील बोजा तात्काळ थांबविण्याची मागणी करण्यात आली आहे.
किसान एकता संघ भारत बुलढाणा जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम गायकी व माझे सर्व किसान एकता संघाचे पदाधिकारी जळगाव जामोद तहसीलमध्ये ते 22 जुलै 2023 रोजी जे ढगफुटी अतिवृष्टी झाली होती, ते जे बिल्लेवार पांडेबांनी मजदुरांच्या व किसानांच्या गलतीने दिशाभूल करून जे आधार कार्ड मागून व त्यांचे पासबुक झेरॉक्स मागून त्यांच्या अकाउंटमध्ये जे पैसे टाकलेले होते आणि परत ते काढून त्यांनी वापिस घेतलेले आहे, ते काही फोनपेद्वारा परत केलेले आहे. अंदाजे कोट्यावधी रुपये त्यांनी मजदूर व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकून दिशाभूल केली. तरी आता जळगाव जामोद तहसीलदार साहेब यांनी व पांडेबांनी त्यांचे नोटिसा जारी करून त्यांच्या ज्या शेती आहे, घर आहे, मोटरसायकल आहे, या ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, याच्यावरती बोजा चढून त्यांना ते भरणा करण्यास म्हणत आहे. तरी त्याच्यासाठी आमची किसान एकता संघ परिवार व आम जनता तिथली किसान व मजदूर अशी विनंती आहे की ते सगळं रद्द करून व त्यांचे सातबारे वरती बोजे चढू नये व बिल्लेवार पांडेबा यांच्याकडून ते सगळी भरणा करून त्याला जे काही दंड या काही करायचं असेल ते शासनाने करावे, असेच आम्ही कलेक्टर साहेबांना बुलढाणा इथे निवेदन दिले व जळगाव जामोद तहसील कार्यालयावरती सुद्धा निवेदन दिलेले आहे. तरी याची शासनाने लक्ष देऊन काळजीपूर्वक त्यांना न्याय द्यावे अशी आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान. किसान एकता संघ जिंदाबाद.